वजन तर खूप वाढलंय, पण एक्सरसाइज करायचा कंटाळा येतो, कारण की एक्सरसाइज होत नाही. बसल्या बसल्या तुम्हाला काय अशा सोप्या सोप्या स्टेप दाखवते. या स्टेपनी आपल्या मांड्यांचा फॅट कमी होणार आहे, पोटाचा घेर कमी होणार आहे, साईडचा फॅट देखील कमी होणार आहे, एवढं तुमच्या हाताचे दंड देखील कमी होतात आजच्या सोप्या सोप्या स्टेपनी. तर आपल्याला ह्या आता तुमचं वय खूप जास्त आहे तर तुम्ही पण हे आरामात करायचं आहे. आणि ॲक्च्युली ज्यांचं वय जास्त असतं ना त्यांनाच अशा स्टेप करायला बरं पडतं, कारण की जास्त वय नाही तर आपण कसंही स्टेप घेऊ शकतो, करू शकतो, स्वतःवरती प्रेशर देऊ शकतो. पण वय जास्त असलं की 40 प्लस आता आहे, तिथे गुडघ्यांचा प्रॉब्लेम चालू होतो, कमरेचा, पोटाचा, ह्या गोष्टी हळूहळू आपल्या हेल्थ इश्यू चालू होतात, कारण की फॅट वाढलेला असतो. मग सुरुवात अशी करायची आणि कंटिन्युअसली करत राहायचं. 2 दिवस करून अजिबात रिझल्ट येत नाही, पहिलंच सांगते. 4 दिवस करून, एक हप्ता करून पण रिझल्ट सुरुवात तुम्हाला भेटते. 2-3 दिवसाच्या नंतर तुमचं हलकं तुम्हाला बॉडी फ्रेश वाटायला होणार, हलकं वाटायला होणार. पण चांगला रिझल्ट पाहिजे तर 10-15 kg weight loss करायचं आहे, 2-4 महिने तुम्हाला कंटिन्युअसली एक्सरसाइज करायच्या, छान छान डाएट घ्यायचा. डाएट म्हणजे घरातला आहार चांगला पौष्टिक खायचा, त्याच्यामध्ये प्रोटीन असलं पाहिजे, त्याच्यामध्ये फायबर असलं पाहिजे, कार्ब्स देखील असले पाहिजे थोडेफार. तर सगळं असं मिक्स घेऊन तुम्ही चांगल्या एक्सरसाइज करायच्या. आजच्या ह्या एक्सरसाइज तुम्हाला दाखवते. तुम्हाला गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम असेल तरी देखील तुम्ही या करू शकता आणि काही हेल्थ इश्यू असतील तरी देखील करू शकता. आता काय करायचंय, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले एक लाईक करून घ्या. स्क्रीनवरती नंबर दिसतोय खाली वरती कुठेतरी, तर तो पण नोट करा. जर तुम्हाला आज आवश्यकता वजन कमी करायची तर ऑनलाईन योगा क्लासेस आहेत माझे, तर तुम्ही जॉईन होऊ शकता. आता ह्या पोझिशनमध्ये यायचंय. सर्वप्रथम पायामध्ये इतकं अंतर केलं, हाताला असं लॉक केलं. इथे असं काही इश्यू नाही की गुडघे वाकतच नाही, इतकं तुम्हाला वाकवायचेच आहेत गुडघे आणि ते आपण इझीमध्ये तेवढं करू शकतो. ह्या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. या पोझिशनमध्ये गेल्याच्या नंतर दोन्ही गुडघे सुरुवातीला नाही होणार, पहिला हा गुडघा जाणार, नंतर हा हळूहळू तुमचा खाली जाणार. पहिल्या 2-4 दिवस तर जाणारच नाही. असा जरी असला तरी काही प्रॉब्लेम नाही. इथे काउंट करायचं, चिन करायचं, साईडला शोल्डरला लॉक आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अपोजिट सेम पोझिशन करायची. पहिले सांगितलं हा गुडघा तुमचा पहिल्याच दिवशी खाली जाणार नाही, टच होणार नाही, जितकं जाईल तितकं. 1 2 3 4 5 6 8 9 10. रिलॅक्स. आता इथे या पोझिशनमध्ये यायचं. इथे पण जर तुमच्या मांड्या एकमेकांना खूप घासत असतील ना तर तुम्ही हे आरामात करू शकता. तर इथे तुम्ही कितीही स्टेप घेऊ शकता. इथे 100चा राऊंड घेऊ शकता, 50चा घेऊ शकता किंवा 80चा देखील घेऊ शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे प्रेस करायचं ह्या पोझिशनला गुडघ्यांना खाली. इथे पूर्ण प्रेशर आलं पाहिजे आपल्याला इथे, ठीक आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथूनच हा पाय उचलायचा हळूच आणि इथे आपल्या हा एक हात इथे इथे ठेवायचा, एक हात आपल्या गुडघ्यावरती ठेवायचा आणि या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुम्हाला जर मांडी घालता येत नसेल ना तर तुम्ही जर हे आसन केले ना तर तुम्हाला मांडी पण आरामात घालता येईल. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करायची, हळूच असं पकडायचं आणि जितकं होईल तितकं तुमच्याकडनं सुरुवातीला हेवी असेल तर एवढं जरी झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, जितका झाला तितका पायाला तुम्ही ट्विस्ट करत राहायचं. 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि या पोझिशनमध्ये यायचं. 1 खाली वाकायचं, 2 या पोझिशनमध्ये दाखवते, पायाचं अंतर इतकंच आहे. 1 2 जितकं वाकता येईल तितकं. असं जरुरी नाही की तुमचं नाक पायाला टच झालं पाहिजे किंवा डोकं तुमचं जमिनीला टच झालं पाहिजे. जेवढं तुमच्या बॉडीला होईल तितकं तुम्ही करायचं. पोटाचा घेर जर जास्त असला तर तुम्ही खालीपर्यंत जाऊ शकत नाही, जितकं जाता येईल तितकं तुम्ही जाऊ शकता. 1 2 पूर्ण प्रेशर येतं आपल्या हिप्सवरती, कमरेवरती, पोटावरती, मांड्यांवरती तर ऑलरेडी येतच येतं हे आसन करून. 4 5 6 7 या पोझिशनमध्ये तुम्ही करू शकता. 8 9, 10. इथेच होल्ड ठेवायचं. 10 काउंट करते, तुम्ही 20 काउंट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. पायामध्ये अंतर म्हणजेच पाय लांबून द्यायचे आणि इथे या पोझिशनमध्ये हाताची मुठ्ठी करायची. तुमचा हाताचा साईडचा आणि पोटाचा फॅट इथे कमी होतो या सोप्या स्टेपने. या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. हा राऊंड तुम्हाला 60चा किंवा 100चा तुम्ही घेऊ शकता. आता इथे हाताची मुठ्ठी करायची या पोझिशनला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याच पोझिशनमधून 1 2 3 4 5 6 7 8 9 10. इथे रिव्हर्स राऊंड घ्यायचा. 1 2. इझीमध्ये करू शकतो आपण. इतकं प्रेशर येते आपल्या पोटावरती, हातावरती, आपल्या मांड्यांवरती, पाठीवरती देखील येतं. 6 7 8 9 10. ब्रीदिंग करत हात वरती न्यायचे आणि ब्रीद आउट खाली. आता तुमचे जर कमरेमध्ये गॅप असेल, कंबर वाकवायला सांगितलेलीच नाही डॉक्टरनी, तर तुम्ही या पोझिशनला करायचं. 1, पायाची मुवमेंट बघू शकता. जेव्हा हात वरती जातात तेव्हा पाय जमिनीवरती जातात आणि पाय येतात, हात खाली येतात तेव्हा पायाला वरती खेचायचं. 2 3 4. ज्यांना वाकायला जमत नाही त्यांनी ही पोझिशन करायची आणि ज्यांना जमतं त्यांनी 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. या पोझिशनमध्ये यायचं आणि बॉडीला रिलॅक्स करायचं. वापस तुम्ही ही पोझिशन करू शकता 100 पर्यंत. तर ह्या सोप्या सोप्या एक्सरसाइज, सोपे सोपे आसन आहेत. जर तुमचं आज वय जास्त आहे तर तुम्ही हे नक्कीच करून बघणार आहात. जर 40 प्लस वय असेल तर इथून तुम्ही आरामात तुमचं fat loss, weight loss, inch loss खूप चांगले होतात अशा वेगवेगळ्या योगासननी. तर नक्कीच करायचं आहे. आणि आपल्याला असंही वजनापेक्षा इंच लॉस आणि फॅट लॉस कमी होणं खूप महत्त्वाचं असतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा लाईक करायला विसरू नका. भेटूया परत अशा छानशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त मस्त राहायचंय, फिट्ट सुंदर दिसायचंय. तोपर्यंत बाय बाय.